नमस्कार, मी अमृता, recipes kattaमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत matar bhat. Matar bhat म्हटलं की आपल्याला लग्नाच्या पंक्तीमध्ये केला जाणारा matar bhat किंवा पार्टीमध्ये केला जाणारा matar bhat आठवतो. तर हा नेहमीचा असतो तो पांढरा matar pulao, पण आज आपण करणार आहोत हिरव्या वाटणामधला matar bhat. तर त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली आहे खूप सारी आणि आलं घेतलं आहे, आल्याचे दोन तुकडे, मिरचीचे दोन तीन तुकडे आणि हे स आणि थोडंसं जिरं, हे सगळं मी वाटून घेतलं आहे छानपैकी. आणि त्यानंतर वाटून झाल्यानंतर कढईमध्ये मी थोडंसं बटर घेतलं आहे दोन चमचे आणि थोडंसं तेल. तर बटर आवडत नसेल तर तुम्ही तूप किंवा तेलही वापरू शकता, पण मी इथे थोडंसं बटर घेतलं आहे. थोडी वेगळी रेसिपी असल्यामुळे मी थोडंसं बटर घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आहे आणि थोडंसं तमालपत्र एक घातलं आहे, म्हणजे ह्याचा स्वाद चांगला लागतो म्हणून मी तमालपत्र घातलं आहे. आणि त्यानंतर मटार आणि थोडेसे कॉर्न होते शिल्लक, ते पण मी घालून टाकले आहेत, म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी, नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर मग ह्या वाटणातला आणि अशा प्रकारे भात करून तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान लागतो. आणि आता आपण ते वाटण घालून घेतलं आहे हिरव्या कोथिंबीरीचं, ॲक्च्युली ते कोथिंबीरीचंच वाटण आहे. तर हे सगळं आपण परतून घ्यायचं आहे छानपैकी, थोडंसं परतून थोडंसं शिजू द्यायचं आहे तुम्हाला मटार. आणि मटार थोडेसे मऊ झाले की आपण त्यामध्ये भिजवून ठेवलेला तांदूळ, हा तांदूळ मी नेहमीचाच जो आपण भातासाठी वापरतो तोच घेतला आहे. तुम्ही बासमती तांदूळ वापरला तरीही चालेल. तो मी इथे अर्धा तास भिजवून ठेवलेला. तर हे सा छानपैकी परतून झालं, थोडंसं खरपूस भाजलं की आपण त्यात मसाले घालून घेऊया. हळद हळद नाही घाल ह्याच्या ह्यामध्ये हळद नाही घालायची आहे. तर बाकीचे मसाले घालते आहे मी इथे, थोडासा गरम मसाला आणि पावभाजी मसाला घातला आहे मी एक एक वेगळी चव येण्यासाठी, आणि गरम मसाला घातला आहे अर्धा चमचा घातला आहे. लाल तिखट मी ह्याच्यात नाही घातलं आहे, कारण वाटणामध्ये मी मिरची घातलेली होती, त्यामुळे जास्त तिखट होईल म्हणून मी लाल तिखट नाही घातलं आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं परतून मी इथे गरम करून घेतलेलं पाणी, जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्या. मी इथे दीड दीड वाटी माझा भात तांदूळ होता, त्यामुळे मी तीन वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि गरम पाणीच यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे भात छान शिजतो. तर असं सगळं घालून आपण भात छानपैकी शिजवून घेणार आहोत. आधी एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा. आणि त्यानंतर हा भात अशा असा प्रकारे तयार आहे मस्तपैकी. नेहमीचे पुलाव, मसाला भात किंवा तवा पुलाव हे आपण नेहमीच खातो, तर अशा प्रकारचा भात तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.